नमस्कार, मी शिल्पा परुळेकर पै तुम्हा सर्वांचे जागर मराठी चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या असण्याने एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप फरक पडत असतो, नाही का? पण जेव्हा हे असणं संपतं तेव्हाही एखाद्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल व्हावा किंवा आपल्या नंतरही आपल्या अवयवाने एखाद्याच्या आयुष्यामध्ये चांगला बदल घडावा यासाठी देहदानासारखे दुसरा पर्याय नाही, नाही का? आपला एखाद्या व्यक्तीच्या अस्तानंतर एखाद्याच्या आयुष्यामध्ये जर नवी पहाट येणार असेल तर देहदानासारखे दुसरे सत्कर्म नाही. पण हे देहदान नेमके कसे करावे, कुणी करावे आणि मुळात हा निर्णय कसा घ्यावा, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील, नाही का? त्यासाठीच आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्यासोबत the Federation of Organ and Body Donation त्याचे संस्थापक आणि अध्यक्ष पुरुषोत्तम पवार आपल्यासोबत आहेत. तर सर्वप्रथम मी पुरुषोत्तम पवार तुमच्या जागर मराठीवर मनपूर्वक स्वागत करते. गेली 3 दशकं हे देहदानाच्या कार्यामध्ये ते सक्रिय सहभागी आहेत. त्यांनी यासाठी 5 पदयात्रा देखील काढलेल्या आहेत संपूर्ण देशभरात, म्हणजे फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये हे कार्य त्यांचे अगदी छानपणे चालू आहे आणि त्यासोबत त्यांची पत्नीही त्यांची सोबत देत असते. तर आज आपण त्यांच्याशी निखळ संवाद साधणार आहोत आणि याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर, मी तुम्हाला हे विचारू इच्छिते की खरं तर ही खूप मोठी चळवळ आहे, हा विषय बोलायला गेला तर खूप मोठा आहे, पण तरीही नेमकं तुम्ही या चळवळीमध्ये तुमचं येण्याचं कारण काय, म्हणजे कसे वळला तुम्ही या चळवळीमध्ये?
सर्वप्रथम सर्वांना 1 मेच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं कौतुक करतो की महाराष्ट्र दिनाच्या दिवशी अशा विषयावर तुम्ही ही मुलाखत घेतात. खरं म्हणजे सामाजिक बदल हा एक दिवस, एक वर्ष किंवा 10 वर्ष असा होत नाही.
होत नसतो.
अनेक सामाजिक बदल त्यांना अनेक वर्ष लागले, कित्येक आयुष्य त्या घाली लोकांनी त्यासाठी व्यर्थ घालवले, म्हणजे त्यामध्ये व्यर्थ न जाता ती कारणी लागली असं म्हणू.
घालवली.
पण त्यासाठी बदल हा समाजामध्ये होण्यासाठी बराच कालावधी लागतो. मोबाईल आला नवीन, परंतु मोबाईल आत्मसात करायला लोकांना वेळ नाही लागला, लोकांनी ताबडतोब.
बरोबर. वेळ लागला.
किंवा पबजी नको ते गेम खेळण्यासाठी मुलांना शिकवावं लागलं नाही, लोक त्याकडे आकर्षित झाले.
लागत नाही.
चांगल्या गोष्टीचा बदल होण्यासाठी अनेक वर्षाचा कालावधी लागतो. त्याचप्रमाणे ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे, पण तो मृत्यू झाल्यानंतर त्याच्या देहाची विल्हेवाट लावणं म्हणजे तो जमिनीत गाडणं किंवा त्याला अग्नी देणं, हे संस्कार परंपरेनुसार चालत आले आहेत.
मृत्यू होणारच आहे. ना. बरोबर.
वैद्यकशास्त्राने प्रगती केली.
हो.
पूर्वी एखादा व्यक्ती आजारी पडला तर त्याला आपण चंदन उघडून किंवा हळद उघडून किंवा आयुर्वेद जडीबुटी ह्याच्याने त्याला उपचार करायचो.
हां. उपचार करायचो. हो.
तेव्हा काटकूट करून किंवा त्याला बेशुद्ध करून त्याच्यावर ट्रीटमेंट करत नव्हतो किंवा शस्त्रक्रिया नव्हती.
ट्रीटमेंट नव्हती. बरोबर.
वैद्यकशास्त्रांनी आता प्रगती केली. त्या वैद्यकशास्त्राच्या प्रगतीचा सगळ्यात मोठा लाभ म्हणजे हे अवयवदान, आणि त्याचा स्वीकार समाजाने करावा.
अगदी.
समाज सर्व गोष्टींचा लाभ घेतो, परंतु अशा चांगल्या गोष्टींचा लाभ घेण्याची समाजाची आता वेळ आलेली आहे.
गरज आहे. हो.
त्यामुळे आता ही जागृत होण्याची वेळ आली. तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद सर. आणि सर, मला असं विचारायचं वाटतं की अवयवदान किंवा देहदान म्हणजे नेमके काय?
वा, देहदान, देह दान करायचं.
बरोबर.
एखाद्याचा मृत्यू झाला की आपण देहदान करतो अग्नीला, एखाद्याचा मृत्यू झाला की आपण त्याचा देहदान करतो भूमीला.
हो. अगदी अगदी.
आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वैद्यकशास्त्राने प्रगती केली, देहदान करा तुम्ही वैद्यकशास्त्राला.
बरोबर.
सो अग्नीत दान करून त्याची राख करणं, जमिनीत गाडून त्याची माती करणं, त्यापेक्षा देहदान करून त्याचं सोनं करू शकतो.
एखाद्याचं आयुष्य.
आमची जे मुलं जेव्हा मेडिकल सायन्सचा अभ्यास करायला जातात तेव्हा त्यांना पहिल्या वर्षाला शरीर विज्ञान शास्त्राचा अभ्यास करायचा असतो.
हो. अच्छा.
आणि त्या शरीर विज्ञान शास्त्राचा परमेश्वराने इतकं अंतरंग आपलं विचित्र बनवलंय की त्यातलं गूढ अजून कोणाला समजलेलं नाही.
कोणाला कळलं नाही अगदी.
आणि ते उलगडण्याचा मानव रोज प्रयत्न करतो, रोज नवीन व्याधींवर उपचार काढतो, त्याच्यावर सिद्धी मिळवतो. परंतु हे अंतरंग जाणून घेण्यासाठी तिथे प्रत्यक्ष, आता तर सायन्सनी प्रगती केली बरं का, आता ह्या शरीरावर जर शस्त्रक्रिया करायची असेल तर स्वतः डॉक्टर आवश्यकता नाही तिथे, आता रोबोट येणार आणि तो शस्त्रक्रिया करणार.
शरीर. हो. ओ. अगं बाई.
हे तर झालंच, परंतु रिमोट कंट्रोलनी आता रिमोट डॉक्टर अहमदाबादला आहेत आणि पेशंट चेन्नईला आहे, तर चेन्नईच्या पेशंटला डॉक्टर अहमदाबादचा डॉक्टर तिथून त्याच्यावर शस्त्रक्रिया करणार.
आणि तिथून वा ट्रीट करू शकतो. बरोबर.
हे जर मला जर डॉक्टरने सांगितलं की आम्ही हे नवीन शास्त्र उलगडून काढलेलं आहे, बसा तुम्ही, आम्ही तुमच्यावर ट्रायल करतो, तर तुम्ही किंवा मी कोणी तयार होईल का?
करतो. नाही नाही, अगदीच नाही.
नाही होणार. मग त्यासाठी मृतदेहच पाहिजे, जिवंत व्यक्तीवर तो करता येणार नाही.
अच्छा. बरोबर. करू शकत नाही.
त्यासाठी ह्या मृतदेहाची आवश्यकता आहे. एखाद्या व्यक्तीवर ब्रेनवर एखादी गंभीर इलाज करायचा असेल तर त्यासाठी तिथे मानवी देह, म्हणजे डॉक्टर्स त्या ठिकाणी डिफेक्ट झालेला देह स्कॅन आणि मग हा देह त्या टेबलवर त्या शस्त्रक्रिया करणाऱ्या टीमला त्याचा अभ्यास करतात आणि त्यासाठी त्या देहाची आवश्यकता असते.
साठी. बरोबर. आवश्यकता असते.
म्हणून देहदान भूमीला, अग्नीला किंवा वैद्यकशास्त्राला दान करणं, दोन्ही तिन्हीमध्ये विषय एकच आहे.
बरोबर. वैद्यकशास्त्रात. वा, अतिशय अतिशय सकारात्मक विचार आहे आणि नक्कीच पुढची पिढी जी आपली येणारी आहे तो ती याचा नक्कीच सकारात्मकपणे विचार करणार आहे आणि करतेच आहे.
येस Yes yes.
आता अवयवदान आणि देहदान हे वेगवेगळं आहे का, म्हणजे यात फरक काय आहे?
हो, देहदान आणि अवयवदान याच्यामध्ये एक छोटासा फरक आहे.
अगदी हो.
दोघांमध्ये दान हा एक महत्वाचा दुवा आहे.
महत्वाचा आहे.
देह मृत देह झाला की तो देह होतो आणि दान होतो.
हा.
अवयव, जे अवयव काम करता आहेत ते अवयव जर दान केले तर ते अवयवदान. म्हणजे अवयवदान दोन प्रकाराने करता येतं, जिवंतपणे सुद्धा करता येतं, मृत्यू झाल्यानंतर सुद्धा करता येतं.
अच्छा. अच्छा.
बघा, ईश्वराने आपल्याला 2 किडन्या दिल्या आहेत, एकच हृदय दिलंय, परंतु 2 लंग्स दिले आहेत, पॅनक्रिया, इंटेस्टाईन असे 8 प्रकारचे सॉलिड ऑर्गन्स दिलेले आहेत की जे मी दान करून कोणाला तरी कोणाचा जीव वाचवू शकतो.
वाचवू शकतो.
परंतु जिवंतपणी मी हार्ट देऊ शकत नाही.
हो हो.
जिवंतपणी 2 किडन्यांपैकी एक किडनी दान करू शकतो, एक लंग्स दान करू शकतो, इंटेस्टाईनचा एखादा पार्ट दान करू शकतो.
एखादी देऊ शकतो.
अशा प्रकारे जिवंतपणी हे काही ठराविक ऑर्गन्स आपल्याला दान करता येतात.
ध्यान करतायत.
परंतु एखाद्याचा जर मेंदू मृत्यू झाला, बघा मृत्यू सुद्धा 2 प्रकारचा आहे.
अच्छा.
मृत्यू 2 प्रकारचा कसा की एक पूर्वी डॉक्टर यायचे, नाडी तपासायचे, म्हणायचे की sorry, he is no more, he is no more, त्यांचा मृत्यू काय झालं, हार्ट बंद पडलं.
तपासायचे. patient गेला. हो. हार्ट. हो.
हार्ट बंद पडून मृत्यू होणं हा नैसर्गिक मृत्यू आपण समजूया.
बरोबर.
दुसऱ्या प्रकारचा एक मृत्यू आहे, एखाद्याचा अपघात झाला, त्याच्या मेंदूला मार लागला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याच्यावर आपण ट्रीटमेंट करतो.
हां.
सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट्स करून सुद्धा त्या ट्रीटमेंटला जेव्हा तो पेशंट त्याला रिस्पॉन्ड करत नाही त्यावेळेस डॉक्टरांना शंका येते आणि मग त्याचा ब्रेनचा स्कॅन केला जातो आणि तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की अरे ह्या व्यक्तीचा मेंदू मृत्यू झालेला आहे.
करत नाही. हो. अच्छा. आहे.
2 मेंदू आहेत, मोठा मेंदू आणि छोटा मेंदू.
आणि छोटा मेंदू.
छोट्या मेंदूच्या खाली अंगठ्याच्या आकाराची एक स्टेम आहे, त्याला ब्रेन स्टेम म्हणतात.
ओके.
एखाद्या इलेक्ट्रिकचा अपघात झाला तर ताबडतोब फ्यूज उडतो, परंतु आपले इक्विपमेंट सुरक्षित राहतात.
हो. सुरक्षित असतात. अच्छा.
परंतु आपल्या देहामध्ये जर हा फ्यूज उडला तर तो रिप्लेस करण्याची सोय नाही बरं का.
तर नाहीये. बरोबर. अगदी.
त्यावेळेस तो व्यक्ती मृत झाला, परंतु तुम्ही नेलंय त्याला हॉस्पिटलमध्ये, त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलंय, त्याला आर्टिफिशियल रेस्पिरेटरीचा सपोर्ट आहे, त्याचं लंग्स आणि त्याचे हार्ट काम करतायत.
हार्ट.
कोण काम करताय?
बरोबर.
त्या व्हेंटिलेटर, ते आर्टिफिशियल रेस्पिरेटरी, आर्टिफिशियल सपोर्टनी ते काम करतायत.
बरोबर. काम चालू आहे. बरोबर.
त्या मेंदूनी आज्ञा दिल्यानंतर त्यांनी काम केलं पाहिजे, ते करत नाहीत.
करत नाहीये.
आणि यांना जेव्हा कळतं त्यामुळे त्या औषधांना सुद्धा तो रुग्ण रिस्पॉन्ड करत नाही आणि त्यावेळेस त्याचे सर्व ऑर्गन्स हे जिवंत ठेवले जातात.
रिस्पॉन्स देत नाही. बरोबर.
व्यक्ती मृत झाली, मेंदू मृत्यू झाला, पण ते बरं मेंदू मृत्यू झाला म्हणजे हार्ट चालू आहे, मग आपण म्हणणार की नाही तो ग्राफ चालू आहे, अजून तो जिवंत आहे.
तो झाला, पण अवयव चालू आहे. बरोबर.
नाही, एखादा हॉलोजन असतो, रस्त्यावर लाईट गेले, हॉलोजन असतो, त्या लाईट गेल्यानंतर सगळीकडे काळोख होतो, पण त्या हॉलोजनहून थोडासा लाईट दिसत असतो.
नाही. म्हणजे हळूहळू. हो, बरोबर.
त्याप्रमाणेच हा मेंदू मृत झालेला व्यक्ती काही तासात त्याचा हार्ट आणि इतर सर्व गोष्टी नंतर बंद पडणार आहेत.
तासासाठी.
परंतु अशा भाग्यवान व्यक्तीला त्या कुटुंबियांनी जर त्याच्या अवयवदानाला संमती दिली तर heart, liver, kidney, pancreas, intestine अशा प्रकारचे 8 ऑर्गन दान करून आम्ही 8 लोकांचा जीवन दान करू शकतो.
हां. दिली. अवयव. एखाद्याला जीवनदान देऊ शकतो.
म्हणजे अवयवदानामध्ये जिवंत ऑर्गन मेलेला व्यक्ती आणि देहदानामध्ये मेलेला व्यक्ती, मेलेले अवयव, फक्त त्याचे 2 डोळे आणि त्याची त्वचा.
अगदी, अगदी. व्यक्ती आणि त्वचा हे दान.
त्याचप्रमाणे अभ्यासासाठी हा देह आपल्याला तो दान करायचा आहे. देहदानामध्ये देह आपण दान करून टाकतो, अवयवदानामध्ये आपण अवयवदान करतो आणि देह कुटुंबियांच्या ताब्यात मिळतो.
बरोबर, बरोबर.
अगदी अगदी किती छानपणे उलगडून सांगता तुम्ही, खूप छान वाटतं.
येस, छान.
तर मंडळी, पुरुषोत्तम सरांसोबत गप्पांचा ओघ आपला असा सुरू राहणार आहे. तत्पूर्वी जागर मराठीचे संपादक संतोष कुमार गायकवाड सरांविषयी काही बोलू इच्छितात, तर मी सरांना विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द सरांबद्दल बोलावे.
नमस्कार. आज जागर मराठी चॅनलवर पुरुषोत्तम दादा पवार यांची मुलाखत होत आहे आणि त्यांची या अगोदरही मी मुलाखत घेतली होती. जागर मराठी चॅनल जेव्हा मी सुरुवात केलेली तर पहिले काही असे महत्त्वाचे व्यक्ती होते ज्यांनी मला खूप होकार दिला, सपोर्ट केला, तर दादा पण त्यातला आहे. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे एकदा असं म्हणाले होते की मी भारतभर फिरलो पण मला कुठे असे पाय सापडले नाही जिथे मी नतमस्तक व्हावं. मला दादा जे काम करतायत, खरं तर सध्या आपण म्हणतो देशभरात असं वातावरण आहे, तसं वातावरण आहे, लोकांना काही पडली नाही, पण पुरुषोत्तम दादा पवार एक उद्योजक, यशस्वी उद्योजक असताना त्यांच्या आयुष्यात छोटी घटना घडली आणि म्हणजे वडिलांचंच देहदान ते करू शकले नाही आणि त्या विषयाला त्यांनी आज पूर्ण वाहून घेतलेलं आहे. स्वतः विपश्यनेचे साधक आहेत. मला दादांची मुलाखत देहदान यावर होतीये, मला खूप खूप आनंद होतोय आणि ते असं एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या पुढे जाऊन नतमस्तक व्हावं आणि कधीही स्वतःचं पुरुषोत्तम पवार हे नाव आलं नाही पाहिजे, देहदान आणि अवयवदान ही चळवळ आली पाहिजे, हे त्यांचं पहिल्यापासून तत्व आहे. राज्यपालातर्फे त्यांचा सत्कार केला पण त्याची कुठेच पेपरात बातमी आली नाही आणि मी जेव्हा दादांना विनंती केली तेव्हा कुठे ते आले आणि खूप साऱ्या म्हणजे घडामोडी घडतायत चांगल्या अवयवदान देहदानामध्ये. दादा, तुमच्या कार्यास सलाम आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
याच्यानंतरच्या प्रश्नाकडे मी येणार असं की एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याचा मृत्यू हा त्यांच्या परंपरेशी, संस्कृतीशी, आपल्या भावनेशी जुडलेला असतो. मग अशा वेळी त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही देहदानासाठी कसे हे करतात, म्हणजे त्यांच्या हे कसे घेतात, त्यांच्याकडनं कन्व्हिन्स कसे करता?
खूप कठीण काम आहे, कारण ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू आहे हे आपण तोंडाने बोलतो, परंतु अगदी माझ्याच घरात जरी कुठला मृत्यू झाला किंवा मी स्वतः मी माझ्या पत्नीला काल म्हटलं की अरे जर माझा मृत्यू झाल्यानंतर तू रडत बसू नको, एवढ्या लवकर कसे गेले, काय गेले.
<laughs> अगदी. हो, झाला
ज्याचं मरण आहे ना हे स्वीकारायला प्रत्येकाने तयार असलं पाहिजे.
स्वीकार तयार राहायचं, बरोबर
आता आपण जिवंत आहोत आणि आपण सामाजिक सेवा करतोय, त्याचा आनंद घ्यायचा आहे.
घ्यायला पाहिजे. हो,
आज आपण आपले जे नातेवाईक आहेत त्यांच्यावर प्रेम करून आपण जीवनाचा आनंद पूर्ण घेणं, कारण कधी येणार तो फोन करून येणार नाही आहे, तो अचानकच येणार आहे.
आनंद घ्यायला. अगदी अगदी
अचानक असं का झालं असं न होता त्या कुटुंबियांनी त्या मृत्यूला स्वीकारणं.
कथा
मृत्यू झाल्यानंतर तुम्ही आता हा देह जेव्हा अग्नीला दान करणार किंवा तुम्ही भूमीला दान करणार, त्याऐवजी तुम्ही त्याचं नेत्रदान करू शकता.
बरोबर.
नेत्रदानाची गरज काय आहे? आज जगामध्ये म्हणजे इतके अंध आहेत, भारतामध्ये तर दीड लाख अंध आहेत, म्हणजे त्यातली 90% मुलं आहेत.
अंध आहेत. हो. अगदी.
आणि त्या लहान बाळांनी कधी आईला मुलाला पाहिलेलं सुद्धा नाही आहे.
बघितलं नसतं. बरोबर.
माझ्या मृत्यूनंतर आम्ही लेन्स मुली लावतात, त्या प्रकारची जी डोळ्यावरची लेन्स आहे तेवढी लेन्स काढूनच त्या दोन व्यक्तींना दिली तर मी दोन अंध व्यक्तींना दृष्टी देऊ शकतो.
हां. मुलांना देऊ शकतात.
आणि त्यावेळेस ते ऐकण्याच्या मूडमध्ये नसतात.
बरोबर. हो, बरोबर. ती मनस्थितीच अशी आहे.
माझ्याशी देवाने असं का केलं, एवढ्या लवकर का झालं, हे का गेले, अजून राहायला पाहिजे होते.
बरोबर.
म्हणजे माझे वडील 92व्या वर्षी गेले तरी सुद्धा अजून लोकांना वाटत होतं किंवा आम्हाला वाटत होतं ते अजून राहावे.
हां, तरी बरोबर. अजून जगावे. बरोबर.
किती वर्ष आपण जगलो, ते आयुष्य वर्षामध्ये न मोजता ते आयुष्य आनंदामध्ये मोजायला हवं.
कसं बरोबर.
आणि त्यावेळेस आम्ही त्या कुटुंबियाला जाऊन सांगतो की तुम्ही ह्याचे दोन नेत्र दान करू शकता, तुम्ही त्याची त्वचा दान करू शकता, तुम्ही हा संपूर्ण देह दान करून त्यांना जिवंत ठेवू शकता.
तर दान करू शकतो.
कोणाच्या तरी डोळ्यात ते आंधळ्या व्यक्तीला ते बसले डोळे, तर तो व्यक्ती तुम्हाला कुठेतरी बाबा गेले, परंतु बाबा आहेत कुठेतरी, ते कुठल्या तरी व्यक्तीच्या माध्यमातून आम्हाला बघतील आणि बाबा जिवंत राहतील.
अंधा. पण बाबांचे डोळे आहेत. मला बघतायत. अगदी, अगदी.
ही संधी तुम्हाला आहे, तुम्ही दान करणार का? बघा ही संधी आहे, तुम्ही प्लीज करा. आणि म्हणून अशा रीतीने आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो आणि मग लोक तयार होतात.
पण त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं. बरोबर.
पूर्वी तयार होत नव्हते, आता लोक तयार व्हायला लागले.
पूर्वी नव्हते. आता जागरूकता आली आहे थोडी-थोडी त्यांच्यामध्ये. एकूणच देहदानामध्ये नेमका अडसर काय असतो?
हो हो, अडसर म्हणजे जसं मी म्हटलं त्याप्रमाणे लोक ह्या संकल्पनेला, मृत्यू या संकल्पनेला स्वीकारायला तयार नसत.
<chuckles> पण एक्सेप्ट करायला नाही. बरोबर.
मृत्यू झालाच कसा, मृत्यू येणारच आहे, आला तर तो स्वीकारावाच लागतो.
बरोबर.
परंतु जेव्हा दान करण्याची आम्ही गोष्ट सांगतो तेव्हा त्यांना सगळ्यात पहिला अडसर जो येतो तो म्हणजे अंधश्रद्धा.
येस, बरोबर.
त्याच्यानंतर महत्त्वाचा अडसर येतो तो म्हणजे धर्म. आमच्या धर्मात असं चालत नाही, आमच्या धर्मात असं कोणी केलं नाही, आमच्यामध्ये असं कोणी केलं नाही, असाच प्रश्न येतो.
चालत नाही. हो.
आणि लोक मग त्याच्यापासून अंधश्रद्धा म्हणजे कशा, की या जन्मी जर मी डोळे दान केले
तर पुढच्या जन्मी कदाचित डोळा विदाऊट डोळ्यांचा येऊ शकतो.
मी आंधळा जन्माला येईल.
बरोबर असं.
एक तर मुलगा म्हणत होता, सर माझे वडील खूप दानधर्म करतात, त्यांचे 2 नंबरचे धंदे होते, खूप पैसे, खूप लोक दान करायचे.
<chuckles> बरोबर.
त्याला असं वाटायचं की मी मेल्यानंतर मी स्वर्गातच जाणार, मी स्वर्गात गेल्यानंतर तिकडे मला अप्सरा असल्या दिसल्या पाहिजेत आणि मी इथे दान केलं तर मला अप्सरा दिसणार नाहीत.
अप्सरा दिसल्या पाहिजेत. <laughs>
ह्या प्रकारच्या अंधश्रद्धा, पुनर्जन्म, पुनर्जन्मानंतर मग मला ते अमुक मिळेल का? बघा, ह्या जगामध्ये श्रीलंका हा नंबर 1चा देश आहे की जो सर्व जगाला कॉर्निया एक्सपोर्ट करतो.
अच्छा.
शरमची गोष्ट अशी की तो श्रीलंकेकडून नेत्र इम्पोर्ट करतो.
अगं.
ही इतकी दुःखाची गोष्ट आहे. आणि आम्ही आमचे मेलेले बांधव आम्ही मात्र त्यांना जमिनीत गाडून टाकतो किंवा त्याला राख करून टाकतो.
जमिनीत गाडतो. बरोबर.
त्यामुळे दानासाठी लोकांनी पुढे यावं म्हणून आम्ही नेहमी त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो.
पुढे यावं. बरोबर. मानवी शरीरामध्ये असे कुठले अवयव आहेत जे आपण दान करू शकतो आणि कुठले अवयव नाही दान नाही करू शकत?
हा प्रश्न चुकीचा आहे.
अच्छा.
परमेश्वरांनी मानवी शरीर असं बनवलंय की त्यातला कुठलाही अवयव बिना कामाचा नाहीच आहे.
नाहीच आहे. हो.
म्हणजे कल्पवृक्ष जसं आहे, माझ्या केसांपासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अंग प्रत्यंग हे दान करून कोणाला तरी कामाला येऊ शकतं असं आहे. कॅन्सरला आपण केस दान करू शकतो.
केस देऊ शकतो.
आपण म्हणजे हे 8 सॉलिड ऑर्गन्स हे तर दान करूच शकतो, परंतु जसं बोन्स आहेत, बोन मॅरो आहे, मेंदू आपला, ह्या गोष्टी आहेत, मणके आहेत, हाडं आहेत, एवढंच नाही ही त्वचा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाले हे अंतर्गत ऑर्गन.
दान करू अच्छा, हाड आहे.
परंतु आता एखादी स्त्री जिला मूल होत नसेल, आता आपल्या भारतातच पहिलं हे प्रत्यारोपण झालं, गर्भाशयाचं प्रत्यारोपण.
अच्छा, अच्छा. झालं. अच्छा. ओ.
एका मुलीला बाळ होणार नाही, तिचं गर्भाशय कामाचं नव्हतं, तर त्याला आईनी तिला आपलं गर्भाशय दिलं आणि आईच्या गर्भाशयात ते मूल वाढलं आणि त्या मुलीला बाळ झालं.
गर्भाशय दिलं. अरे वा. अरे वा, किती चांगली, म्हणजे खूप छान ऐकूनच.
आणि किती चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपण कुठली, एवढंच नाही, आमची श्रेया नावाची एक पुण्याची मुलगी आहे, इंजिनिअरिंगला जात होती, बसचा अपघात झाला, तिचे दोन्ही हात कोपऱ्यापासून कापले गेले.
हां. अरे.
तर त्या मुलीला कुठलीही आपली नैसर्गिक क्रिया, तिला कुठलीच कामं करता येत नव्हतं, जेवण खाण किंवा इतर कुठलीही गोष्ट करता येत नव्हती.
करता येत नव्हती. बरोबर.
अगोदरपासून हात नाहीत तर तो माणूस त्याच्यासाठी कुठेतरी तयार झालेला असतो, पण एखादा असा तुमच्या माझ्यासारखा एखादा माणूस आणि त्याचा एखादा अवयव गेल्यानंतर, पण त्या सचिन नावाच्या एका चेन्नईच्या एका मुलाचा अपघात झाला आणि त्या कुटुंबियांनी, त्यांनी आई वडिलांनी सर्व ऑर्गन्स त्याच्या दान केले.
आता बरोबर. अचानक असं मुलाने.
आणि ते दान केल्यानंतर त्यांना कळलं की एक मुलगी, तिला हात पाहिजेत, आणि ते म्हणाले ह्याचे सर्व ऑर्गन देऊन झाल्यानंतर त्या मुलीला हात पाहिजे असतील तर डॉक्टर त्यांना बोलवता का?
वा. हां. हात द्या. अगं बाई.
आणि म्हणून त्यांनी त्यांना विनंती करून त्या मुलीला बोलवलं. आज ती मुलगी त्या दोन्ही हातांनी पियानो वाजवते आणि लिखाण करते आणि पेपर देते आणि तिचे दोन्ही हात फंक्शनल आहेत.
आपली सर्व कामं होते. अरे वा वा. Great, great, great.
म्हणजे संपूर्ण इंटरनल ऑर्गन्स सारखेच आपण एक्सटर्नल ऑर्गन्स सुद्धा आपण दान करू शकतो.
दान देऊ शकतो. कोणाचं तरी आयुष्य म्हणजे खूप छान पणाला लागू शकतं, छान असं तर खूप छान अनुभव आहे.
म्हणजे कोणता अवयव दान करू शकतो हा प्रश्न बरोबर नाही.
अगदी अगदी. असं अगदी अगदी.
एकूण एक दान करू शकतो, फक्त तुमची भावना दान करण्याची असली पाहिजे.
शकतो. दान करायची असावी. अगदी.
येस.
एखाद्याला आपलं देहदान करायचं असेल तर त्यासाठी नेमकी प्रक्रिया काय ह्याबद्दल तुम्ही सांगाल का?
खूप लोकांना हा प्रश्न असतो आणि त्याचा खुलासा होणं खूप गरजेचं आहे. पूर्वी आम्ही एखाद्याला आपल्या मृत्यूनंतर देहदान करायचं आहे तर आम्ही त्यासाठी एक प्लेज फॉर्म, म्हणजे संमतीपत्र किंवा त्यांचे ह्याचे प्लेज फॉर्म म्हणून त्या माझं दान करण्याची इच्छा आहे तर एक आम्ही तो फॉर्म भरून घेत होतो आणि मग तो फॉर्म भरल्यानंतर त्याच्या दोन कुटुंबियांची त्याच्यावर स्वाक्षरी घ्यायचो विटनेस म्हणून, आणि मग ते आम्ही मेडिकल कॉलेजमध्ये ते ठेवायचो.
अच्छा. इच्छा आहे. हां.
मग त्यांच्याकडून त्यांना डोनर कार्ड द्यायचो, मग ते डोनर कार्ड घेऊन सोबत फिरायचे.
द्यायचे, बरोबर.
परंतु त्यातल्या जितके फॉर्म भरले जायचे, जितके डोनर कार्ड आम्ही दिलेले असायचे, आज मी फॉर्म भरला तर उद्या काय मृत्यू होत नाही, पुढच्या वर्षी तो कधी होईल मृत्यू हे माहिती नाहीये.
हां. नाही, बरोबर. हो. सांगू शकत नाही.
तर त्याच्यानंतर मृत्यू झाल्यानंतर कुटुंबियांना त्याची कल्पना नसते आणि ते 80% 90% जे आहेत फॉर्म आणि त्यांना काही अर्थ राहत नाही.
बरोबर. फॉर्म असेच हे
त्यामुळे आता सरकारकडे त्याची आम्ही दरखास्त करून आता हा आम्ही हे मान्य करून घेतला की देहदानासाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी फॉर्म भरण्याची तुम्हाला आवश्यकता नाही.
गरज नाही. हो.
कारण आता मी मी स्वतः एक व्यापारी माणूस असून सुद्धा मी मेडिकल क्षेत्राशी माझा कुठलाही संबंध नाही, परंतु देहदानासाठी गेली 14 वर्ष मी झोकून देऊन काम करतोय.
संबंध नाही.
तर नेत्रदानासाठी कॉल आला की डॉक्टर्स अवेलेबल होत नाहीत.
हो.
मग डॉक्टर्स अवेलेबल होत नाही, मग त्याचं दान कोण घेणार? मग ते दान वाया जाणार का?
बरोबर.
रात्री बेरात्री कुठे डॉक्टर उपलब्ध नाही, दिवसा गेलो तर त्या डॉक्टर्सकडे पेशंटची लाईन असते.
पूर्ण झालं. पेशंट असते, बरोबर.
त्यासाठी आम्ही पेपरमध्ये जाहिरात देऊन लोकांना, ते तरुणांना त्या नेत्रदान कसे घ्यायचे त्याची ट्रेनिंग दिली.
अच्छा.
परंतु ज्यांना ट्रेनिंग दिली त्यातले आज कोणीच उपलब्ध नाहीत आणि उरला तो पुरुषोत्तम पवार एकटा. आज रात्री बेरात्री मी बॅग घेऊन जातो आणि त्या मृत व्यक्तीचे डोळे काढून ते दान करतो, मग बँकेला पाठवतो.
जातो. बँकेला पाठवतो.
सो त्यासाठी हे प्लेज फॉर्म त्यावेळेस आम्ही त्यांना विचारत नाही की बाबा तुझी इच्छा होती का, कुटुंबियांना विचारतो मृत्यू झालाय प्रमाणपत्र दाखवा, मृत्यू प्रमाणपत्र.
नाही, बरोबर. हो. काय? हो.
मृत्यूमध्ये कॉज ऑफ डेथ, आम्हाला डेथ सर्टिफिकेटची फार आवश्यकता असते.
बरोबर. कारण पाहिजे. हो. बरोबर.
डेथ सर्टिफिकेटमध्ये कॉज ऑफ डेथ दिले असतं, म्हणजे कॅन्सर, कोरोना, TB, HIV अशा कारणामुळे जर एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर मात्र आम्ही ते अवयवदान किंवा नेत्रदान स्वीकारत नाही.
अच्छा. मृत्यू झाला. घेऊ शकत नाही. बरोबर.
अदरवाईज प्रत्येक व्यक्ती हा नेत्रदान करू शकतो. आणि त्यामुळे तो फॉर्म भरण्याची गरज नाही, फक्त कुटुंबियांची दान करण्याची तयारी आहे त्यांची सही घेतो आणि दान स्वीकारतो.
त्याची तयार पाहिजे. हो. आणि मग पुढे हे कर.
सो कुठल्याही प्लेज फॉर्मची आता याच्यासाठी आवश्यकता नाही. भारत सरकारने आयुष्यमान भारत ह्या योजनेमार्फत एक त्यांनी एक पोर्टल काढलेलं आहे.
अच्छा.
हां, तर त्या पोर्टलमध्ये त्या QR कोडला स्कॅन करा किंवा www.noto.org ह्या वेबसाईटला तुम्ही जर व्हिजिट केली तर तिथे एक फॉर्म येतो.
ओके.
त्या फॉर्मला आपण तुम्ही आधार कार्ड आणि तुमचं हे पाठवलं की तुम्ही रजिस्टर होता आणि ऑनलाईन रजिस्टरमध्ये तुम्ही अवयवदानासाठी रजिस्टर करू शकता.
अरे वाह! खूप चांगली आणि उपयुक्त माहिती सांगितली आमच्या प्रेक्षकांसाठी.
जी,
आणि सर, तुमचा यातला या अवयवदानामधला देहदानाचा एखादा व्यक्तिगत अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
अनुभव रोज नवीन येतात, रोज नवीन नवीन प्रकारचे लोक, नवीन प्रकारचे प्रश्न आणि त्यावेळेला इमोशनल असतात.
नवीन येतात. <chuckles>
त्यामुळे असं होऊ शकत नाही की त्यांना आम्ही कुठल्या गोष्टी त्यावेळेला समजून सांगायला आमचा वेळ असेल. फार कमी शब्दात त्यांना समजवायचं आहे. परंतु एके दिवशी मला एक जॉर्ज डाबरे यांचा मला एक फोन आला, पुरुषोत्तम पवार सर, तुम्ही नेत्रदान वडिलांचा करायचं आहे आणि तुम्ही त्यांचं नेत्रदान स्वीकारायला तुम्ही याल का किंवा कोणाला तरी पाठवाल का?
हां. स्वीकाराल का?
तर ते मला ओळखत नव्हते, परंतु त्यांना आम्ही सांगितलं की मी नक्कीच तुम्हाला मदत करेल. वडिलांचा मृत्यू किती वेळ तासापूर्वी झालाय, किती वाजता झालाय?
किती वाजता झाला? बरोबर.
ते म्हणाले अजून झाला नाही, ते व्हेंटिलेटरवर आहेत आणि आता डॉक्टरांनी सांगितलं व्हेंटिलेटर तुम्ही काढा आणि तुम्हाला डेथ सर्टिफिकेट देतो, मी घरी घेऊन जा.
अगं घेऊन जा. बरोबर.
म्हटलं आणि तुम्ही टीम घेऊन या, त्यांचा आम्ही व्हेंटिलेटर काढला की तुम्ही डोळे काढा. अरे म्हटलं असं शक्य नाही, तुम्ही थांबा, मी ताबडतोब येतो.
बापरे!
माझ्या जवळच हॉस्पिटल होतं, मी त्या ठिकाणी गेलो आणि पाहिलं.
अच्छा.
मी त्या नातेवाईकांना भेटण्याच्या ऐवजी मी पहिले त्या पेशंटच्या कॉटजवळ गेलो.
पेशंटला भेटलं.
त्यांनी माझा पटकन घट्ट हात धरला आणि डॉक्टर मला फक्त घरी घरी घेऊन चला.
अरे!
तेव्हा मला कळलं की ह्याच्या हातामध्ये एवढी ताकद आहे.
ताकद आहे.
जो व्यक्ती मेला असं समजून मी त्याच्या देहाजवळ गेलो आणि त्यांनी माझा हात इतका घट्ट धरला, मी घाबरलो एका काळात काही मिनिटासाठी. पण त्यांना मी आश्वासन दिलं की तुम्हाला मी घरी घेऊन जाईन.
घरी घेऊन जातो.
आणि त्या नातेवाईकांची समजूत घेऊन मी त्यांना त्या व्हेंटिलेटर सकट त्यांना मी घरी घेऊन गेलो. आणि घरी गेल्यानंतर ते चांगलं बोलायला लागले. म्हणजे तो गेलेली व्यक्ती व्हेंटिलेटर काढून त्यांना मृत्यू देणार होते, तर त्यांना आम्ही घरी घेऊन गेलो.
अरे वाह! त्यांना होते तर ते <chuckles>
मुलाबाळासकट त्यांनी चांगलं बोलले, रात्रभर चांगले झोपले, शांत झोपले.
शांत.
सकाळी सुद्धा उठून त्यांनी आंघोळ केली, म्हणजे स्पंज केला आणि त्यांनी सगळ्यांशी पुन्हा भेट झाली.
अरे वाह!
आणि लोक गोळा झाले होते की व्यक्तीचा मृत्यू झालाय म्हणून, परंतु तो व्यक्ती आम्ही त्याच्याशी गप्पा गोष्टी केल्या संध्याकाळी आणि आनंदाचे फवारे उडत होते 24 तास.
खरंच अगदी वाह, वाह, वाह! वाह, वाह, वाह!
त्याच्यानंतर त्यांचा पुन्हा एकदा फोन आला की दादा आता तुम्ही या, बाबा शांत झालेत. तेव्हा ह्या कामामध्ये हे काम करत असताना एखाद्या व्यक्तीला तिच्या मृत्यू पुढे ढकलून तिला 24 तासाचं आम्ही जीवन देऊ शकलो, हा माझा आयुष्यातला अगदी म्हणजे अविस्मरणीय आनंद आहे.
जीवनदान अगदी, अगदी. खूप, खूप मोठं आहे अगदी. म्हणजे तुमचे हे अनुभव ऐकून खरंच अंगावर शहारा आला. म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीचे डोळे घ्यायला जाणार होता आणि ती व्यक्ती नंतर पुढेही जिवंत होती. म्हणजे तुमच्या त्या स्पर्शाने तिला जगण्याची नवी उमेद मिळाली आणि खरंच एक तुम्ही देवाचंच कार्य करत आहात.
ईश्वराचे डोळे.
अगदी या कार्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. एखाद्याच्या आयुष्यामध्ये आपल्याला नवीन पहाट घेऊन यायची असेल तर मृत्यूकडे आपण तटस्थपणे आणि सकारात्मकपणे बदल म्हणजे बघितलं पाहिजे. ही जागरूकता सर्वांमध्ये आली पाहिजे आणि हाच संदेश आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत महाराष्ट्र दिना निमित्त. आणि सर, तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल जागर मराठीतर्फे मी तुमचे खूप मनापासून धन्यवाद मानते. आणि तुम्ही पण विपश्यनेचे खूप मोठे उपासक आहात, तुम्हीही केले तर त्यासाठी ही जगण्याची कला विपश्यना साधना हे पुस्तक आमच्या टीमतर्फे तुम्हाला आम्ही सप्रेम भेट देते, त्याचा स्वीकार करावा.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. जागर मराठीला सुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.